मिरज सुधार समितीच्या पाठपुराव्याला आले यश. अखेर छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावर पथदिवे बसले. शहरातील बहुचर्चित छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याच्या मध्यभागी अखेर पथदिवे बसविण्यास सुरुवात झाली आहे. मिरज सुधार समितीचा यशस्वी पाठपुरावा केल्यानं हे विषय मार्गी लागला. जानेवारी अखेरपर्यंत रस्त्याच्या मध्यभागी दुभाजकाचं काम होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज बस्त्यासाठी मध्यभागी दुभाजक आणि पथदिवे बसवण्याची मागणी मिरज सुधार समितीनं लावून धरली आहे. पथदिवेसाठी केलेल्या सिमेंट कट्ट्यांना धडकून दररोज अपघात घडत आहे. पंधरा डिसेंबरपर्यंत रस्त्यावर दुभाजक आणि पथदिवे न बसवल्यास मिरज सुधार समितीचे कार्यकर्ते राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अधिकाऱ्यांना काळे फासण्याचा इशारा दिला होता. याची दखल घेत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि मिरज सुधार समितीच्या बैठकीत पथदिवे आणि दुभाजक बसवण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार सोमवारी प्रत्यक्षात रस्त्यावर पथदिवे बसवण्यास सुरुवात झाली आहे. यावेळी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काजी, अध्यक्ष आसिफ निपाणीकर, शंकर परदेशी, जहीर मुजावर, नरेश सातपुते, सलीम खतीब, अभिजित दाणेकर, वसीम सय्यद, राकेश तामगावे, राजेंद्र झेंडे, रवी बनसोडे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यासंदर्भात मिरज सुधार समितीच्या वतीनं आंदोलन, पाठपुरावा याचबरोबर सर्व ठिक पा- पातळीवर पाठपुरावा करण्यात येत होता. या छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावर सहा महिन्यापूर्वी पथदिवे बसवण्यासंदर्भात सिमेंटचे कट्टे करण्यात आले होते. हे सिमेंटचे कट्टे के केल्यानंतर सहा महिन्यापर्यंत हे दिव- पथदिवे बसवण्यात आले नाहीत, त्यामुळे अपघात होत होते. या संदर्भात मिरज सुधार समितीनं पंधरा डिसेंबरपर्यंत या रस्त्यावर, छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावर पथदिवे किंवा दुभाजक नाही बसवले तर ते अधिकाऱ्यांना काळेपासण्याचा इशारा दिला होता. त्याचबरोबर राष्ट्रीय महामार्ग अधिकाऱ्याच्या अधिकाऱ्यांना फोन लावा हा उपक्रम सुरू करण्यात होता. याची दखल घेऊन राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने या छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावर पथदिवे बसवण्याचा निर्णय घेतला. आज प्रत्यक्षात या रस्त्याचे काम पथदिवे बसवण्यात येत आहे. त्याबद्दल मी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचा आभार मानतो. त्याच पद्धतीनं या लवकरात लवकर या रस्त्याच्या मध्यभागी दुभाजक व्हावा यासाठी मिरज सुधार समितीचा अखंडितपणे पाठपुरावा सुरूच राहणार आहे.